Hello friends, welcome to my channel Pooja's Creation. आज पाहूया केसांचे सौंदर्य वाढवण्यासाठी कढीपत्ता आणि मेथीचे मास्क. कढीपत्ता आणि मेथी हे दोन्ही आरोग्यासाठी फायदेशीर आहे. याशिवाय कढीपत्ता अन्नाची चव वाढवण्यासाठी फोडणी देण्यास वापरतात. याचा वास देखील इतका छान असतो की त्याचा प्रभाव दूरगामी पडतात. मेथी ही पोषक घटकांनी समृद्ध असते, जे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. हे दोन्ही आरोग्यासाठी आणि त्वचे आणि केसांसाठी फायदेशीर आहे. ह्याचे मास्क बनवून केसांची वाढ करतात, तसेच केस पिकणे आणि गळणे याच्यापासून रोखतात. कढीपत्ता केसांसाठी कसा फायदेशीर आहे हे आता पाहूया. कढीपत्त्यामध्ये अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहे. हे अँटीऑक्सिडंट स्कॅल्पला मॉइश्चराईज करतात आणि मृत छिद्र काढून टाकतात. याशिवाय कढीपत्ता फायदेशीर आहे, कारण ते बीटा कॅरोटीन आणि प्रथिने जास्त प्रमाणात असतात, जे केसांच्या गळती आणि पातळ होण्यापासून रोखतात. प्रथिने केसांच्या वाढीसाठी आवश्यक आहे. कढीपत्ता अमिनो ॲसिडने समृद्ध आहे, जे केसांचे फायबर बळकट करतात. मेथी केसांसाठी कशी फायदेशीर आहे हे पाहूया. मेथी स्कॅल्प्स आणि केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. याचा नियमित वापर केल्यानं केस लांब, घनदाट आणि मऊ होतात. तसेच केसांची गळती कमी होते आणि केसांची वाढ होते. मेथी आणि कढीपत्ता यांचा मास्क कसा बनवायचा हे पाहूया. मास्कला बनवण्यासाठी कढीपत्ता आणि मेथीसह आवळा देखील मिसळा. साहित्य: मेथीची पाने अर्धा कप, कढीपत्ता अर्धा कप आणि आवळे 2. कृती: सर्वप्रथम कढीपत्ता आणि मेथीचे पाने तोडून धुवून घ्या. हे दोन्ही पाने मिक्सरमध्ये वाटून घ्या. आवळा किसून मिसळा. पेस्ट तयार करा. केसांचे 2 भाग करून हेअर पॅक पूर्ण केसांना लावा. स्कॅल्प्समध्ये मसाज करत केसांच्या टिपपर्यंत लावा. पॅक लावल्यावर शॉवर कॅपने झाकून घ्या. 30 मिनिटे तसेच लावून ठेवा. नंतर कोमट पाण्याने केस धुवून घ्या. केसांना कंडिशनर किंवा शॅम्पू करण्याची काहीच गरज नाही. आठवड्यातून एकदा तरी हे पॅक वापरल्याने केसांची गळती आणि कोंड्याची समस्या नाहीशी होते. कढीपत्ता आणि मेथीने बनवलेले हे मास्क किंवा पॅक पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्यामुळे हे केसांचे सौंदर्य वाढवण्यात कारागर आहेत.
हे वापरण्यापूर्वी केसांची निगडीत कोणतेही त्रास असल्यास तज्ज्ञांचा सल्ला आवर्जून घ्यावा. तर केसांची काळजी घेण्यासाठी पाहूया आपण. सध्याच्या घडीला सर्वच महिलांच्या केसांबाबत एक ना एक समस्या उद्भवतात. काही महिलांचे केस गळणे, पांढरे होणे, केसात कोंडा होणे, केसांना फाटे फुटणे, केसात कोंडा होणे, केसांना फाटे फुटणे अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. मात्र या सर्व समस्यांवर एकच उपाय म्हणजे केसांची काळजी घेणं फार महत्त्वाचे असते. चला तर जाणून घेऊया केसांची काळजी नेमकी कशी घ्यावी. केस धुण्यापूर्वी केसांना तेलाने मसाज करणे फार गरजेचे आहे. याकरता खोबरेल तेल घेऊन ते थोडे कोमट करावे आणि त्या तेलाने केसांना मसाज करावा. यामुळे डोक्याच्या त्वचेचे रक्तभिसरण सुधारते. डोक्यावर जास्तीत जास्त 24 तास तेल ठेवावे. त्याच्यापेक्षा अधिक काळ केसावर तेल ठेवू नये. जास्त वेळ केसात तेल राहिल्याने केसात धूळ अडकून राहते आणि त्यामुळे केस दुर्बल होतात. केस धुताना शक्यतो थंड पाण्याचा वापर करावा. गरम किंवा कोमट पाण्याचा सहजासहजी वापर करू नये. गरम पाण्याने केस धुतल्यास केस दुबळे आणि रखरखीत होतात, तसेच केस गळतीही होते. तसेच केस कमीत कमी 3 महिन्यातून एकदा तरी कापावे. केस कापल्यामुळे केसांचे वृक्ष टोके नष्ट होतात आणि निश्चितच त्यांना एक निरोगी लूक येतो. केसांना मेहंदी लावणे अतिशय चांगले आहे. केसांना मेहंदी लावल्यामुळे केस मऊ होण्यास मदत होते, त्यामुळे केसांना मेहंदी जरूर लावावी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.